आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ पेडगाव कडकडीत बंद. परभणी तालुक्यातील पेडगाव येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात दिनांक तीन मार्च सोमवार रोजी सायंकाळी नऊ वाजेच्या सुमारास वाढदिवस साजरा करणाऱ्या युवकांनी बर्थडे केकची फेकाफेक करीत पुतळा परिसराची विटन विटंबना केल्याच्या निषेधार्थ पेडगावातील ग्रामस्थांनी आज दिनांक चार मार्च मंगळवार रोजी पेडगाव कडकडीत बंद पाडला. पोलिसांनी काही आरोपीविरोधात गुन्हे दाखल केले आहे, परंतु अद्यापर्यंत कोणालाही अटक करण्यात आली नाही. त्यामुळे या प्रकरणात संबंधित विरोधात कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली. दरम्यान शिवप्रेमींच्या वतीने मंगळवारी मोर्चा काढण्यात आला व शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुधाने अभिषेक करण्यात आले. पेट्रोल पंपावरील रोकड लंपास करणाऱ्या कामगाराविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी तालुक्यातील पेडगाव येथे असलेल्या सुरवसे पेट्रोल पंपावरील कामगाराने इंधन विकून जमा केलेली रक्कम आणि एक दुचाकी लंपास केली. या प्रकरणी तीन मार्चला परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक कड यांनी तक्रार दिली आहे की फिर्यादी हे पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून कामाला आहेत. पंपावरील कामगार दिलीप साळवे याने पंपावर कामावर असताना पेट्रोल व डिझेल सेल करून जमा झालेली रोख बावन्न हजार एकशे रुपये आणि एक दुचाकी मिळून ब्याऐंशी हजार एकशे रुपयांचा मुद्देमाल कोणाला काही न सांगता चोरून नेला. या प्रकरणी दिलीप साळवे यांच्याविरुद्ध परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवृत्त न्यायमूर्ती आचलिया यांनी केली डॉक्टर आंबेडकर पुतळ्या परिसराची पाहणी. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रकृतीच्या अवमानाची घटना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने निवृत्त न्यायमूर्ती विजय एल आचलिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज दिनांक चार मार्च मंगळवार रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास निवृत्त न्यायमूर्ती आचलिया यांनी परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास भेट देऊन परिसराची पाहणी केली. तसेच शहरातील काही दुकानांची पाहणी केली. त्यानंतर नवा मोंढा पोलीस स्थानकाला भेट देऊन संपूर्ण घटनेची माहिती घेतली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते आदी अधिकारी उपस्थित होते.
लाईनमन दिनानिमित्त महावितरणच्या जनमित्रांचा गौरव. ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या जनमित्राबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महावितरण परभणी मंडळ कार्यालयातर्फे आज दिनांक चार मार्च मंगळवार रोजी दुपारी तीन वाजता परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालयातील सभागृहात लाईनमॅन दिनानिमित्त परभणी जिल्ह्यातील जनमित्रांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास महावितरण अधीक्षक अभियंता टेंभुर्णी, कार्यकारी अभियंता गाडेकर, धोंगडे, वैज्ञानिक व्यवस्थापक कदम मॅडम, नित्य नियोजन देशपांडे, विद्युत निरीक्षक आशिष दायमा आदीसह महावितरण अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहरातील अतिक्रमण पंधरा दिवसात काढा, अन्यथा आंदोलन. परभणी शहरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून मनपा प्रशासन फक्त लहान अतिक्रमणावर कारवाई करत आहे. शहरातील वाहतुकीस अडथळा करणारे मोठे अतिक्रमण काढण्यासाठी उद्या पाच मार्च रोजी मनपा प्रशासनास निवेदन देण्यात येणार असून पंधरा दिवसात अतिक्रमणावर कारवाई न झाल्यास मनपा कार्यालयात हातगाडे लावून तीव्र आंदोलन करण्यात येणार, जेणेकरून अतिक्रमण ह्या विषयाचा सामान्य जनतेला जो त्रास होतो हे मनपाला समजेल, अशी माहिती मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी आज दिनांक चार मार्च मंगळवार रोजी मनपा कार्यालयात दिली. आर्य वैश्य महासभेच्या जिल्हाध्यक्षपदी हरीश कत्रुवार. परभणी जिल्हा आर्य वैश्य महासभेच्या नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड संपन्न झाली. अध्यक्षपदी हरीश कत्रुवार, सचिव आशिष पेकम, कोषाध्यक्ष सुशील मेळेवार, कार्याध्यक्ष स्वप्नील पदमवार यांची निवड करण्यात आली. परभणी शहरातील I am एच्या सभागृहात झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्य उपाध्यक्ष सुधीर पाटील तर समन्वयक म्हणून राज्य संघटक प्रदीप कोकडवार, राज्य कार्यकारिणी सदस्य रमेश पेकम, सखाराम चिद्रवार, सुनील डाके व मावळते अध्यक्ष बालाजी डुब्बेवार हे उपस्थित होते. स्थळ पाहणी चौकशी करून अहवाल सादर करा, जिल्हाधिकारी यांचे आदेश. परभणी शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात होत असलेल्या गौण खनिज उत्खननाबाबत स्थळ पाहणी व चौकशी करून अहवाल सादर करावा, असे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पत्राद्वारे तहसीलदार व विद्यापीठ अभियंता यांना दिले आहेत. जय किसान आंदोलन स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष उत्तम गिरी यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल तथा वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाचे कुलपती यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन दिले होते. त्याद्वारे परभणी येथील कृषी विद्यापीठात मागील काही महिन्यापासून मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन सुरू आहे. त्यामुळे विद्यापीठ परिसरात असलेले वनजीव, प्राणी, पक्षी यांच्या नैसर्गिक अधिवासात मोठे बदल घडत असून त्याचा प्रतिकूल परिणाम इथल्या वन्यजीवावर देखील होणार आहे. शिवाय पाण्याच्या स्रोत यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल घडून येऊ शकतो, असे नमूद केले होते. विद्यापीठाचा मूळ उद्देश शिक्षण, शेती, संशोधन व शेतकऱ्यांच्या समृद्धीचा असून अनेक गावच्या शेतकऱ्यांनी आपल्या जमीन यासाठी विद्यापीठाला दिल्या, परंतु विद्यापीठात अशा पद्धतीने गौण खनिज उत्खनन होत आहे ही अत्यंत खेदजनक बाब आहे. याबाबत विद्यापीठ प्रशासन कुठल्याही आधारे हे करत आहे हा प्रश्न पडतो. तरी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तत्काळ चौकशी करावी व दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी गोविंद गिरी यांनी केली होती. या निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणीचे तहसीलदार व विद्यापीठ अभियंता यांना पत्राद्वारे आदेश दिले आहे. अरिबा आगाई हिने पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. जिंतूर शहरातील डॉक्टर इरफान पटेल यांची सात वर्षीय भाची अरिबा आगाई डॉक्टर इम्रान खान पटेल यांनी तपत्या उन्हात पवित्र रमजान महिन्याचा पहिला रोजा पूर्ण केल्याने त्यांचे वडील डॉक्टर इम्रान खान पटेल, डॉक्टर इरफान खान पटेल, शोएब खान पटेल, हनान दुर्रानी, अमेर दुर्रानी, सय्यद शहानवाज, आबेद देशमुख, खालिद देशमुख, इम्रान पठाण, शाहबाज खान, उमर फारूक, शेख अलीम, सय्यद अमजद, शेख अखिल यांच्यासह परिवाराच्या वतीने शुभेच्छा देत अभिनंदन केले. मानवत रेल्वे स्थानकात एक लाख तेरा हजारांचा मुद्देमाल लंपास. गुंटूर एक्सप्रेसने प्रवास करत असलेल्या एका महिला प्रवाशांच्या गळ्यातील पंधरा ग्राम वजनाचे एक लाख तेरा हजार सहाशे रुपये किमतीचे सोन्याचे गंठण हिसकावण्यात आले. ही घटना दोन मार्च रोजी सायंकाळी सातच्या सुमारास मानवत रेल्वे स्थानकावर घडली. सुजाता कृष्णगिरी यांनी तक्रार दाखल केली आहे की त्या गुंटूर एक्सप्रेसने त्यांच्या पतीसह परळी वैजनाथला जात होत्या. मानवत रोड येथील रेल्वे येऊन उभी टाकली. प्लॅटफॉर्मवरून रेल्वे निघत असताना अज्ञात चोरट्याने सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून घेतले. या प्रकरणी लोहमार्ग पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.